नाही जेवले स्वयंपाक जेवायला केला असला असतो स्वयंपाक बाई आता चा मग स्वयंपाक करणार मग मी जेवणार तुला सकाळ सकाळ गिरायला लागत अरे काय बोलतो मूड द्या सकाळ सकाळ गिरायला लागतं अरे दिवस डोक्या आला तर मला सकाळ सकाळ तू किती वाघ गेळलोय केला असं हा एवढे कामदार स्वयंपाक करायला अहो चपाती झाले फक्त भाजी करायची मला डबा बांधून दे मला ती वाहून जायचे तुम्ही जा पुढं मी डबा घेऊन नंतर येते थोडं वावरात काम करायचं मला जाऊ बी वाटत नाही तुला सोडून पण काय आता जायचं आलंय हा मग जावंच लागणार आहे आता अरे जायचं आलं नाही वावरात माणसं आले तर बसल्या घरात घरगुशिया जाऊ काय मग जाऊ काय मग नाही बाबा केलं पाहिजे तुझ्यासाठी नाही मी नंतर जाते बघ हे तिचं घर आहे का काय कर तिची सासू नाही घरी बघ सासू जर नसेल तर तिला मान लगेच पाच मिनिटात बॅग भरून रस्ते वाटते राह कर तू माझा मित्र नाही राह आता मी तुझा मित्र आहे पण तिच्यापासून मला काय फायदा होणार तिच्यापासून हां बावळा टेक काय आता आम्ही लग्न करणार पळून जाऊन तुम्ही लग्न करणार तुम्ही एन्जॉय करणार पण मला इथं रिस्कच काम आहे ना बर तुला मी जीव घालतो हॉटेलला ला जीव नाही चांगली पार्टी द्या दे लागेल देतो देतो पार्टी देतो आणि एखादा ड्रेस घेतो तुला हा ड्रेस हां जाय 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 पण लय व्या वाटते राह जाय ना मास साठी जा ना जाना जाय हाणायची तर नाही ना कोण नाही ते बघ ते काय झाडून घेऊ राहिली बाहेर ते बघ दिसली का दिसली जाय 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 हा मी गाडी वळून घेतो हां मुंग्या कुठून आल्या काय माहिती इकडे इकडे तू कशाला आलंय तर थांब एक मिनिट मग सासू कुठे थांब सासू काय इकडे काय करायचं सासू अरे तू कशाला आलाय इथं तू कशाला आला तिकडे आलाय कुठं त्यांनी सगळं प्लॅनिंग केलंय आम्ही कुठं आलाय ते सांग अरे तिकडे उभा राहिला तिकडे कुठं रोल ला कोणत्या की तुला सगळं नेतो सगळं नेतो ऐक तो गाडी बिडी घेऊन आले सगळं प्लॅनिंग केलंय तू ये मोठी गाडी का मोठी सगळं पॅनिक आहे टूलर आहे सगळं पुढची सोय केली तुला माहित आहे का तू तू का तो त्याने मला पाठवलंय ना काय म्हणलं ते मला सांगून ये तुला खरं का खरच आणि ती डांबर लव राहिलाय मी पण चालू आता पळत आहे हा असत जायचं काय काय नाही ते पिझ्झा बर्गरची ऑर्डर होते पुढे द्यायचे जाऊ का हा हा अहो ते डिलिव्हरी बॉय होता तो विचारत होता पत्ता म्हटलं इकडच्या राहणार राहतात त्यांच्यात म्हणतात जसं आपण म्हणतो ना येतो तसं ये बर का असं म्हणतात त्यांचं काय ते लोकच तसे नवीनच बरं चला आवड मी काय म्हणते आता मी यांना ना शेतात डबा घेऊन जाते आणि ते माझी मैत्रीण चक्कर येऊन पडली मला आता फोन आला होता मी तिला भेटून येते पहिला डबा दे आणि लवकर ये हा अगो ए पूरी पूजाकड चालले पूजा काय काय राहायचं तुमच्या पोरासोबत आता बाई बघ आता पुरगी म्हणती पळून चालली बाबा काय करावाय सांगितलं का रे सांगितलं सांगितलं तुझी सासू न बघितले ना मला बघितलं बघितलं हे बाळवाडा तुला म्हणल होतं ना सासू नसल तर सांग अरे सांगायला लागली होती ग्राहकच आले लवकर आता रे आली ती आली ए पळ पळ लवकर चल बसना काय आणलं सोन आणलं काय जाऊ बसल पळून जायचे लेकरू झाला आपल्याला काय काय आई तोंड चुप्पाल बसली इतकं काय दुखतय तुझ माझ कशाला काय दुखन बाबा काय दुखायचंय पत नव्हतं तेवढ्या ते घातली इज्जत काय झालं काय झालं आता तुला कस सांगू काय झालं ती ना ना गेली काई काई ना ती भिंगुरी पळून अरे तुझं पहिलं थोबाड काळ ना आजूक तोंडाला काळा फासून गेली ती अग आई मी तिला काय काय कमी नाही केलं पाहिजे ती लाडकेले म्हणून असं गेली टांग मारून हा भाऊ भाऊ कि तोंड ठेवायला जागा आहे का आता दाखवायला रे लेवर करून बोलत होता माई बायकू सारखी बायकू नाही मला बघा चांगला जीव लावला म्हणून गोड लावून गेले मग तुला म्हणत होते बायकोला बायकोच्या जा जाग्यावर ठेवू नाही ऐकलं जाऊ दे आता काय करायचं कस काय जाऊ दे आता आज तिच्या लग्नाला लाखो ला रुपये खर्च झालाय काय म्हणून नाही केलं तिला अरे बाबा गेली वर शेप करून अ आपल्या तोंडाला फासून पहिलेच तुझं तोंड काळ आणि त्याच्यात आजू काळ्या तोंड केलं तिने काय काय नाही तिच्यासाठी बाबा मस् काय काय केलं रे मस्त रडू ब रडून काय व्हायचंय आई मला गोली घेत देऊन गेली मी कुणाच तू आलं कर बघायचं तू सांग पण मी काय म्हणते बरं गपना नको ना रडून काय म्हणणार आहे आ ती गेली उधाळली तिला एवढा जीव लावला सगळं काय केलं मी तुला म्हणलं होतं नको ले डोक्या घेऊ पण तू ऐक तर माझी बायको माझी बायको अख्ख्या मळ्यात अख्ख्या गावात माय बायको सारखी बायको नाही मिळाली आ काही नाचत होता तुला तर लय कौतुक हो नाही तिला मी सुट्टी देणार नाही आता त्याचं मे the अरे हा पण ते आता बघितला भेटला तर कळ्या ना मलर करायचं काय करायचं त्याच पुढे बायको गेली दे रडू नको अरे बरं आई तिथं जाऊ दे मला काय म्हणलं आम्ही दोघी घरात होतो मला म्हणले मी त्यांना भाकर देऊन जाते भाकर नाही माझे पोटत काम नको भाकर नाही मी काय म्हणते ऐक ना बरं मला काय म्हणते रोडू नको ना बाबा तू रोडू नको तू राहिलं मला कसं काय बाबा सांगू तुला आता आता काय करत आता काय नाही करायचं पहिलं चल ती दार लावा दार लावायचं निघायचं चल तिच्या आई बापाला जरा जाब विचारू दे ना लाखो रुपये खर्च केलेले चल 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 बोल्डू नको ते दार कर पुढं